छत्रपती संभाजीनगरमधील पिंपळगाव इथे आदर्श विद्यालयातील शनिवारी झालेला कॉपी प्रकार आपण पाहिला, ज्याच्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव, मुख्याध्यापक आणि शाळेच्या एकोणीस वर्ग खोल्यांवरील पर्यवेक्षक, तलाठी, पोलीस, होमगार्ड अशा पंचवीस जणांवर फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. बारावी गणिताच्या पेपरच्या दिवशी जिल्हा परिषदेचे सीईओ विकास मीना यांनी अचानक भेट दिली आणि तेव्हा परीक्षार्थींजवळ कॉपी आढळली. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सचिन, काय नेमकी या सगळ्या संदर्भात आता कारवाई होताना दिसते, यापुढे असा प्रकार घडू नये म्हणून आता काय काळजी घेतली जाणार?
रिद्धी, ही जी घटना घडली आहे पिंपळगावमध्ये, सीईओनी थेट जाऊन कारवाई केलेली आहे, त्यानंतर गुन्हे दाखल झालेले आहे. आता आपण पाहिलं की गुन्हे दाखल फक्त शिक्षकांवर व्हायचे, संस्था चालकांवरती व्हायचे, पर्यवेक्षकांवर व्हायचे, मात्र या प्रकारामध्ये थेट पोलिसांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तलाठ्यांवरती, होमगार्डवरती आणि संस्था चालकांवर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे एकंदरीत शिक्षण सम्राट जे आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आहेत, कारण की अवैध पद्धतीने जे कॉपी पुरवत आहेत, आपली शिक्षण संस्था चालावी म्हणून गैरप्रकार करतात, या सर्वांचे सध्या धाबे दणाणलेले आहे या कारवाईमुळे.
हम्म
आणि पुढे देखील अशा अचानक भेटी आणि अचानक कारवाईसाठी अनेक पथकं नेमण्यात आलेली आहेत. त्यामुळे आता कुठेतरी आपण पाहतो की एकीकडे कॉपीमुक्त अभियान म्हटलं जायचं आणि दुसरीकडे अशा पद्धतीने कॉपी चालवले जायचे, मात्र सीईओनी स्वतः ती धाड टाकली आणि ही कारवाई केलेली आहे.
हम्म
आपण पाहतो की यामध्ये अजून काही बाबी ज्या समोर येत आहेत त्या अशा आहेत की या ज्या हा जो पिंपळगाव येथील सेंटर तर येथे खाजगी कोचिंग क्लासेसचे शिक्षक देखील ठेवण्यात आले असल्याची माहिती समोर येते, मात्र अजून तरी दुजोरा मिळालेला नाहीये.
जी
मात्र अशा चर्चा सध्या त्या ठिकाणी सुरू आहेत, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. पोलिसांनी आता या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
जी अगदी. आणि पोलीस या सगळ्या प्रकरणाचा पुढचा तपास कसा करतायत, कारवाई काय करतायत हे वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊ.
सर्व अंगाने आता पोलीस या प्रकरणाचा तपास.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी सचिन.